नमस्कार, मी पूजा पारसे, janata news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
सम्राट अशोक विद्यालयात होळीच्या माध्यमातून मतदार जनजागृती. आपल्या राज्यात आता मतदान जवळ येईल तर त्यावेळेक सगळ्यांनी आपला मतदान करू देवरे महाराजा. म्हाताऱ्या कोताऱ्यांनी जणका 18 वर्ष पूर्ण झाली त्यांनी आपली मता योग्य उमेदवाराक देवरे महाराजा. विद्यार्थ्यांका चांगलो अभ्यास करण्याची आणि चांगली वागण्याची बुद्धी देवरे महाराजा. अशा प्रकारे होळी मातेला कल्याण पूर्वच्या सम्राट अशोक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी मालवणी भाषेत गाराणे गायले. कार्यक्रमाप्रसंगी मुख्याध्यापक गुलाबराव पाटील या संकल्पनेतून होळीच्या माध्यमातून मतदार जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. तसेच होळी खेळताना प्लास्टिक पिशव्यांचा वापर करू नका, नैसर्गिक रंगाचा वापर करा, पर्यावरण प्रदूषण होणार नाही याची काळजी घ्या असाही सल्ला दिला. कल्याण पूर्व कोळशेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम व त्यांचे सहकारी यांनी अचानक शाळेला भेट देऊन कार्यक्रमात सहभागी होऊन विद्यार्थ्यांना होळीच्या शुभेच्छा दिल्या. शाळेचे सहशिक्षक रामदास बोराडे, संतोष कदम, योगेश झापडे व संतोष जाधव या शिक्षकांनी होळी तयार केली. तसेच विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी होळी पेटवून एकमेकांना रंग लावून होळीचा आनंद घेतला.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.